उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत सुविचार गौरव पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. समाजातील अनेक चांगल्या व्यक्ती, संघटना तसंच संस्था गाव पातळीपासून ते आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत आपलं कार्य करीत असतात. त्यांना शोधून सार्वजनिकदृष्ट्या समाजासमोर आणून त्यांचा गौरव करणं, त्यांचा आदर्श इतरांसमोर ठेवून त्यांनाही चांगल्या कामासाठी प्रेरित करण्याचे सुविचार मंचाचे कार्य उल्लेखनीय आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. महाकवी कालिदास कला मंदिर इथं आयोजित सुविचार मंच गौरव पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते.
विविध क्षेत्रातल्या जवळपास 11 मान्यवरांना, म्हणजे जोडी जर धरली तर 11 मान्यवरांना आज पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि त्यांचे केलेले कार्य आज समाजाच्या समोर देखील आलेलं आहे. देशाच्या विकासात, समाजाच्या प्रगतीत त्यांचं निश्चितपणे योगदान हे अतिशय महत्त्वाचं अशा प्रकारचं आहे आणि त्याच्यामुळे पुरस्कार प्राप्त व्यक्तींच्या कार्यातून समाजातल्यांना, अनेक तरुण तरुणींना पण ह्याच्यातनं प्रेरणा मिळेल. कर्तृत्ववान व्यक्तींच्याकडून प्रेरणा, प्रोत्साहन, ऊर्जा घेऊन इतरांनी देखील आपापल्या क्षेत्रामध्ये सतत नवीन पण माणसं समाजामध्ये असतात, ते सतत बघत असतात. कुठेही गेल्यानंतर त्यांचं लक्ष, प्रत्येकाचं लक्ष वेगवेगळ्या प्रकारचं, जसं आमचं लक्ष चांगला कार्यकर्ता कसा हेरता येईल असं असतं, तसं ह्याही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांचं लक्ष त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातला कुणाच्या अंगात स्पार्क आहे, कोण त्याच्यामध्ये निश्चितपणे एक चांगलं काम करू शकेल अशा प्रकारचा विचार आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा. त्यांच्या कामातील वेगळेपणामुळं, त्यांच्या या तिथं सगळ्या सत्कारमूर्तींच्या अद्वितीय अशा प्रकारच्या कौशल्यामुळं त्यांना स्वतःला आणि त्यांच्या संस्थेला पण लाभ होतोच, परंतु त्यांचं काम समाजासाठी अतिशय लाभदायक ठरतं हे आपल्याला नाकारता येणार नाही. समाजातल्या अशा प्रकारच्या कर्तृत्ववान, कर्तव्यवान, दूरदृष्टीच्या व्यक्तिमत्वांना हेरून जी समिती नेमलेली होती, निवड समिती, त्यांनी सुविचार मंचांना त्यांना समाजासमोर आणण्याचं काम केलं आणि त्याचा उचित असा प्रकार.
यावेळी राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, आमदार दिलीप बनकर, आमदार दिलीप बोरसे, पद्मश्री सुरेश वाडकर, ॲडव्होकेट नितीन ठाकरे, साहित्यिक दत्ता पाटील, डॉक्टर शेफाली भुजबळ, कलावंत गौरव चोपडा, अक्षया देवधर, हार्दिक जोशी, सुविचार मंचचे ॲडव्होकेट रवींद्र पगार आणि आकाश पगार यांच्यासह इतर पुरस्कारार्थी तसंच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, समाजात चांगल्या विचारांचा प्रसार झाला पाहिजे, कारण त्यातूनच सुसंस्कृत समाजाची निर्मिती होत असते. या दृष्टीने अनेक संस्था काम करतात. याचाच एक भाग म्हणून सुविचार मंचाचं हे कार्य अधोरेखित करण्यासारखंच आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी बोलताना म्हणाले, की नावाप्रमाणेच सुविचार मंचाचं चांगलं काम गेली अनेक वर्ष पाहत आलो आहे. देव द्या देवपण घ्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून गणपती विसर्जनाच्या वेळी नदी प्रदूषण टाळण्याच्या दृष्टीनं मूर्ती तसंच निर्माल्य संकलनाचे सुविचार मंच काम अतिशय कौतुकास्पद आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्तींच्या कार्याचा गौरव या संस्थेच्या माध्यमातून होत आहे. संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी मंत्री छगन भुजबळ यांनी शुभेच्छा दिल्या.
त्याचं नाव सुद्धा सुविचार आहे. ज्या वेळेला सगळीकडे राज्यात, देशात, जगात अविचाराचं ज्या वेळेला साम्राज्य पसरलेलं आहे, त्यावेळेला सुविचार नाव घेऊन जे आहे हा त्यांचा कार्यक्रम होतो आहे आणि त्या मंडळाला सुद्धा नाव त्यांनी सुविचार दिलेला आहे. निर्माल्य गोळा करायचं आणि नदीचं प्रदूषण होणार नाही याची काळजी घेणं, असे अनेक कार्यक्रम जे आहेत ही सगळी मंडळी करत असतात. ज्यावेळेला आपण उत्सवामध्ये दंग असतो, ज्यावेळेला विसर्जनाचे कार्यक्रम सुरू असतात आणि डीजेचा जोरदार धमाका सुरू असतो.
यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सुविचार गौरव पुरस्कारानं सन्मान करण्यात आला.